नमस्कार प्रेक्षकांनो, तुला जपणारे मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय. आता इकडे नर्मदा म्हणते सगळ्या घरच्यांना, वहिनी ना एक नवस फेडायला जाणार आहे. त्याच्याने एक वेळेस सगळ्यांना मोठा धक्का लागतो. तेवढ्यात अनन्या पण बोलते, कोणता नवस मागितला होता बरं आई, तू कोणता नवस फेडायला चालली? तेवढ्यात दादासाहेब पण बोलतात, चिरतरुण्य असण्याचा नवस फेडायला चालली का तू, तुला ते व्हायचंय ना? तेवढ्यात मंजिरी पण बोलते, अहो मी ते सगळं कशाला करू बरं, ते मी झोपेत चुकून माझ्याकडनं बोलल्या गेलो होतं. मंजिरीला एक वेळ एकदम मोठा घाम फुटतो, कारण की मंजिरीला असं वाटत राहते सगळ्या म्हाताऱ्यांनी घरच्या समोर सांगायला नको, आणि ते सगळं सांगितलेलं राहतं दादासाहेबांनी, तिच्या तिला एक वेळ मोठा धक्का लागतो. तेवढ्यात मीरा पण बोलते, पण तुम्ही कोणता नवस मागितला होता बरं? मंजिरी काही एक सांगायला तयार नसते. मंजिरी बोलते, तो माझा एक वेगळा नवस आहे, मला तो फेडायला जायचे, प्लीज तुम्ही मला कोणी देखील अडवू नका, मला तो नवस फेडायला तुम्ही जाऊ द्या. तेवढ्यात सगळ्या घरचे बोलता, हो हो जा तू नवस फेडायला, आम्ही तुला फक्त विचारतोय तू तो कोणता नवस मागितला होता बरं? मग तेवढ्यात मीरा पण बोलते, एक काम करायचं का, आपण सगळे जायचं का त्यांच्यासोबत, तेवढ्याच वेदाला पण आनंद होईल, तेवढं तिला पण फिरवून पण आणू, आपण बघू ना कोणता नवस आहे. तेवढ्यात मंजिरी म्हणते, नाही अजिबात नको, तो माझा पर्सनल नवस आहे, मी तो वैयक्तिक बोलले होते, ते मी कोणासमोरही बोलू शकत नाही, मला एकट्याला जाऊ द्या तुम्ही प्लीज. तेवढ्यात मीरा पण बोलते, बरं ठीक आहे. सगळ्या घरच्यांना एक वेळ त्याच्यावर थोडासा डाऊट आलेला राहतो. आता मंजिरी मनातच बोलते, मीरा तुझ्या अवतीभोवती कोणती एक चांगली शक्ती, ती कोणती एक दिव्य शक्ती ना, मला ती शोधायला जायचे. एक वेळेस जर का मला ती दिव्य शक्ती सापडली ना तर तुझा घात करायला मला अजिबातच वेळ लागणार नाही. जेव्हा केव्हा मी तुला मारण्याचा प्रयत्न केलाय ना, ती दिव्य शक्ती येऊन तुला अडवते ती, आणि त्याच्या पायऱ्या मला तुझा अपघात करता येत नाहीये. जेव्हा ती मला दिव्य शक्ती कळेल ना आता, तेव्हा तुझा अपघात करणं माझ्यासाठी एकदम सोपं जाईल, तेव्हा लढाई फक्त तुझी आणि माझी असेल. मंजिरीला एक वेळ एकदम मोठा आनंद झालेला राहतो, कारण की मंजिरीला असं वाटतं आता जर का आपण त्या शक्तीपर्यंत पोहोचलो तर आपल्याला मीराला मारणं एकदम सोपं जाईल. पण प्रेक्षकांना ते अजिबातच सोपं नसणार आहे, कारण की मंजिरीने जी काही एक विद्या शिकलेली राहते ती शिवनाथकडनं शिकलेली राहते. आता थोड्याच वेळामध्ये शिवनाथची एंट्री होईल इथे, आणि शिवनाथची एंट्री झाल्यावरती ती मंजिरीची कशी बँड वाजतात ते पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. आता मंजिरीला कसा शिवनाथ धडा शिकवतोय पण पाहणं फारच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, शिवनाथ पुढे काय करेल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. तुला जपणारे मालिकेचे डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.